महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशला जोडणाऱ्या मार्गावर श्री क्षेत्र सालबर्डी येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात जत्रेचे आयोजन केले जात असते. भाविक या रस्त्याचा वापर जाण्या येण्यासाठी करीत असतात. मात्र येथे शासनाने निधी उपलब्ध करून दिला असताना सुद्धा त्या निधीचा योग्य वापर होत नसल्याने युवा सेनाने आक्षेप घेतल्याचे दिसून येत आहे. येथील घोडदेव डोंगर यावली ग्रामस्थांनी सखोल चौकशीची मागणी करीत दोषींवर योग्य कारवाई करण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याला जोडणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. याच रस्त्यादरम्यान येत असलेल्या घोडदेव डोंगरावली रस्त्याचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे सुरू असून संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्या संगनमताने दुर्लक्ष होत आहे. हे गाव आदिवासी बहुल असल्यानेच आमच्यावर अन्याय होत आहे का, असा सवाल आता येथील ग्रामस्थांनी केला आहे. याच मार्गावर श्री क्षेत्र सालबर्डीची यात्रा दरवर्षी आयोजित होत असल्याने बांधकामाचा योग्य वापर होत नाही. या बांधकामाची चौकशी करण्यात यावी, यासोबतच दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी घोडदेव डोंगरावली ग्रामस्थ करीत आहे. चौकशी करून योग्य कारवाई केली नाही तर युवा सेना पदाधिकारी कार्यकर्ते रस्त्यावर उतरणार असा अल्टिमेट प्रशासनाला दिला आहे.
कुठे गेले आपले? ठेकेदाराचं लक्ष नाही आहे. सर्व बोगस कारभार चालू असून यांच्याकडे माझं घोडदेव या नात्याने आव्हान आहे की येत्या 8 दिवसात या रोडाचं व्यवस्थित बांधकाम सुरू व्हायला पाहिजे, अन्यथा युवा सेनाच्या तर्फे आंदोलन करण्यात येईल.
गड्डे दाखवून देतो, गड्डा दाखवून देतो. इकडे घे ना. गड्डे
हे बघा, हे बघा काम, हे बघा रोड बघा, ह्या रोड पहा, ह्या रोड पहा, रोड पहा, ह्या काहीच नाही या रोडामध्ये, काहीच डांबर नाही याच्यात.
काहीच डांबर टाकण्यात नाही आलेलं.
असाच हा रोड जवळपास 1 किलोमीटरचा रोड आहे. सर्व रोड बोगस कारभार आहे, बिलकुल बोगस. याच्यामध्ये डांबर नावाचं कोणती गोष्टच नाही आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, ठेकेदार कुठे आहे?
ठेकेदारावर कारवाई करा म्हणा, ठेकेदारावर कारवाई करा म्हणा.
माझं एवढं म्हणणं आहे की ठेकेदारवर योग्य ते कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आमचा रस्ता रोको आंदोलन किंवा आम्ही अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा सरकारला देत आहे. हे बघा रोड, हे बघा, हे सर्व रोडाचा कारभार, ह्या रोडाचा हे बघा, काहीच नाही याच्यात, काहीच नाही आहे. तिकडे पण सर्व तिकडला रोड पाहायला गेलो मागच्या साईडचा पूरा सर्व रोड खराब झाला आहे.
यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी dipakbhokre, निलेश धुर्वेसह मार्गदर्शक sunilkethe, gajanangayakwad, dineshparteti, prakashmaraskole, aakashbhalavi, himanshukakde व असंख्य गावकरी उपस्थित होते.